मंडळी, लक्ष्मीपूजनाची उत्तरपूजा दुसऱ्या दिवशी सकाळी करायची असते. सर्वात आधी स्नानादी करून दीप प्रज्वलन करावं. त्यानंतर सर्व देवतांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण कराव्यात. तसेच दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा आणि हात जोडून क्षमा प्रार्थनाही करावी. कळत नकळत आमच्या हातून काही चूक झाली असेल तर क्षमा करावी. पूजेमध्ये वापरलेल्या देवांच्या मूर्ती स्नान घालून देवघरात जागच्या जागी ठेवाव्यात. तसेच माता लक्ष्मी, भगवान कुबेर, श्री गणेश यांचा फोटो असेल तर तोही आपण जागच्या जागी स्वच्छ करून ठेवावा. लक्ष्मीची मातीची मूर्ती जर तुम्ही पूजेमध्ये ठेवली असेल तर विधिवत वाहत्या प्रवाहात त्याचं विसर्जन करावं. कलशातील पाणी तुळशी सोडून इतर झाडांना तुम्ही टाकावं. त्यातील नाणं, सुपारी, इतर साहित्य दुसऱ्या पूजेला वापरलं तरीही चालेल. त्यासोबतच झेंडूची फुलं, विड्याची पानं निर्माल्यामध्ये टाकावीत. कलशातील नारळ प्रसाद म्हणून कुटुंबातील सदस्यांनी ग्रहण करावा. फळं, दिवाळीचा फराळ आपणच ग्रहण करावा. तसेच छोटी केरसुणी जर तुम्ही पूजेमध्ये ठेवली असेल तर ती देवघर स्वच्छ करण्यासाठी वापरावी आणि मोठी घेतली असेल तर ती घर स्वच्छ करायला वापरू शकता. वापरलेले तांदूळ पक्ष्यांना खायला घालावेत. तसेच सप्तधान्य बरकत स्वरूप आपल्या घरातील डब्यांमध्ये टाकावे आणि धणे किचनमध्ये तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे विधिवत उत्तरपूजा करून आपण लक्ष्मीपूजन पूर्ण करावं. श्री स्वामी समर्थ.